महाराष्ट्र पर्व न्यूज, बातमी सर्वांच्या विश्वासाची.
आरक्षण आमच्या हक्काचे नाही कोणाच्या बापाचे, एक धनगर कोटी धनगर अशा घोषणा देऊन रोडवरून जाणाऱ्या वाहनांना मज्जाव करून बेकायदा जमाव जमवून जमावबंदी आदेशाचा तसेच धरणे आंदोलन, मोर्चा, निदर्शने, उपोषण करण्यास निर्बंध असताना जिल्हाधिकारी सोलापूर यांच्या आदेशाचा भंग केला म्हणून शेकाप नेते डॉ.बाबासाहेब देशमुख, डॉ.अनिकेत देशमुख यांच्यासह इतर वीस ते पंचवीस इसमांवर गुन्हा दाखल करण्यात आला. फिर्याद नवनाथ वाकिटोळ, पोना, सांगोला पोलीस ठाणे यांनी दिली आहे. याबाबत सांगोला पोलिसांकडून मिळालेली अधिक माहिती अशी, दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सांगोला पंचायत समितीसमोर सांगोला पंढरपूर रस्त्यावर धनगर समाजातील लोकांनी रास्ता रोको केले आहे. अशी माहिती मिळाल्याने फिर्यादी पोलीस नाईक वाकिटोळ श्री श्रीकांत जाधव, चव्हाण, पवार, वरे, दरदरे यांनी सदर ठिकाणी जाऊन पाहिले. पंचायत समिती समोरील रस्त्यांवर धनगर समाजातील लोकांनी त्यांना लवकरात लवकर एस टी प्रवर्गातून आरक्षण मिळावे व पंढरपूर येथे उपोषणात बसलेले धनगर समाजातील समाज बांधवांना पाठिंबा म्हणून सांगोला ते पंढरपूर जाणारे हायवे रोडवर बसून आरक्षण आमच्या हक्काचे नाही कोणाच्या बापाचे, एक धनगर कोटी धनगर अशा घोषणा देऊन रस्त्यावर दुपारी साडे अकरा ते सव्वा बारा वाजण्याच्या सुमारास रास्ता रोको करून सांगोला ते पंढरपूर रोडवरून जाणारे येणारे वाहनांना मज्जाव करून रास्ता रोको आंदोलन केले. या रास्ता रोको आंदोलनात दिलीप जानकर, नवनाथ शिंगाडे, परमेश्वर जानकर, डॉ.बाबासाहेब देशमुख, डॉ.अनिकेत देशमुख, विष्णू देशमुख, बिरुदेव शिंगाडे, शंकर मेटकरी, बालाजी येडगे यांच्यासह इतर वीस ते पंचवीस इसम सदर सहभागी होते. म्हणून माझी वरील इसमांविरुद्ध सरकारतर्फे बी एन एस दोन हजार तेवीस कलम एकशे सव्वीस दोन, एकशे एकोणनव्वद दोन, एकशे नव्वद, दोनशे तेवीस सह महाराष्ट्र पोलीस कायदा कलम एकशे पस्तीस प्रमाणे फिर्याद असल्याचे फिर्यादीत नमूद करण्यात आले आहे.